लाडक्या बहिणींनी एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करणं बंधनकारक. केवायसी पूर्ण नसल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करण्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी मोठं विधान केलंय. योग्य वेळी निर्णय घेतला जाईल, परंतु महिलांचा हप्ता निश्चितच दुप्पट केला जाईल, फडणवीस यांचे विधान. ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने मध्य रेल्वे विशेष गाड्या चालवणार. सुट्ट्यांदरम्यान होणारी गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेने शहात्तर गाड्या चालवण्याची घोषणा केली. सीएसएमटी स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत दिली माहिती. एक नवीन घोटाळा उघडकीस आलाय. बनावट अपंगत्व प्रमाणपत्र दाखवत सरकारी नोकरी मिळवण्याचं प्रकरण समोर आलंय. सातशे एकोणीस जणांचा यात समावेश असल्याची तक्रार आहे. सरकारकडून यावर कारवाईला सुरुवात झाली आहे. कल्याणजवळ टिटवाळा येथे लवकरच पन्नास हजार देशी झाडांचं एक मोठं आणि घनदाट जंगल उभारलं जाईल. या नवीन जंगलात वड, पिंपळ, कदंब, उंबर यासारख्या नवीन देशी वृक्षांसह मसाला आणि आयुर्वेदिक झाडांचाही समावेश असेल. तीन वर्षात उभारणार पन्नास हजार झाडांचे घनदाट जंगल. इंडिगोच्या चारशे पेक्षा अधिक फ्लाईट्स रद्द करण्यात आल्या. त्यापैकी बहुतेक दिल्ली आणि बेंगळुरूमधील होत्या. सोबतच विमान कंपनी आज आठ हजार पाचशे अडकलेले सामान प्रवाशांपर्यंत पोहोचवणार. प्रभादेवी रेल्वे स्थानकात मोठे बदल करण्यात आले आहेत. प्रभादेवी रेल्वे पुलाच्या मध्यभागी असलेले तिकीट घर बोरिवली दिशेकडील धीमी मार्गाच्या डाव्या बाजूला भिंतीलगत कंटेनरमध्ये उघडण्यात आले आहे. राहुल गांधींनी मतांची चोरी हे देशविरोधी कृत्य असल्याचा आरोप केलाय. राहुल गांधींनी निवडणूक आयोग आणि भाजपवर हल्लाबोल केला. पुण्यात अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केल्याच्या आरोपात बारावीच्या विद्यार्थ्याला अटक करण्यात आली आहे. आरोपीने मुलीला शाळेत सोडण्याच्या बहाण्याने उचलून नेलं आणि नंतर तिला निर्जन ठिकाणी घेऊन तिचं लैंगिक शोषण केलं. पुण्यातील कर्वे रोडवर पीएमसी बसची रिक्षाला धडक मिळाली आहे. या अपघातात रिक्षा पूर्णपणे चेंगरून गेली. ड्रायव्हरसह दोन जण गंभीर जखमी झाले. मराठवाडा जिल्ह्यातील पाच हजार घरांसाठी म्हाडाची लॉटरी काढण्यात येते. म्हाडा छत्रपती संभाजीनगर मंडळाने पुढील पाच वर्षांसाठी एक योजना विकसित केली आहे. सामान्य माणसाचे घर घेण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांचे आज दुःखद निधन झाले. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. कष्ट करणाऱ्यांसाठी लढणारा समाजवादी विचारांचा नेता आज महाराष्ट्राने गमावला. दशक्रिया विधीसाठी जाणाऱ्या महिलेवर बिबट्याचा प्राणघातक हल्ला झालाय. सुदैवाने महिलेने आरडाओरडा करत स्वतःचा जीव वाचवला. महिलेवर आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुंबई उच्च न्यायालयात नोकरीची सुवर्ण संधी, वेगवेगळ्या पदांसाठी भरती जाहीर करण्यात आली आहे. दोन हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांसाठी भरती उपलब्ध. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल. नोकरीसाठी अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता. गृहनिर्माण संस्थांनी आगामी बीएमसी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. संरक्षण नियमांमुळे उंच इमारतींचे बांधकाम थांबल्याने रखडलेल्या पुनर्विकासावर जुहू रहिवाशांनी बीएमसी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची धमकी दिली.
मुंबईच्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये सुपर स्पेशालिटी सेवा सुरू. पुढच्या आठवड्यापासून समर्पित यकृत ओपीडी सुरू करणार आहे. रुग्णालयाच्या एकशे तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त ही सुपर स्पेशालिटी सेवा सुरू करण्यात येते. मुलुंडमधील डम्पिंग ग्राउंडवर गोल्फ क्लब बनवण्याऐवजी गरिबांसाठी रुग्णालये, शाळा बांधण्याची मागणी ठाकरेंच्या खासदारांनी केली. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत बदल. दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोने आता एक लाख एकोणीस हजार दोनशे पन्नास रुपयांवर पोहोचलाय, तर चांदीची किंमत प्रति किलोग्रॅम एक लाख नव्वद हजार रुपयांवर पोहोचली. गोरेगाव पूर्व येथील राजीव गांधी नगर, साईनगर, वीटभट्टी, कोयना वसाहत या परिसरात अनेक वर्षांपासून असलेली पाणी टंचाई आणि प्रकाश व्यवस्थेची समस्या आता संपली आहे. समाजसेवक संदीप जाधव यांनी या भागामध्ये नवीन पाईपलाईन जोडल्या आहेत. सोबतच अंधार असलेल्या भागात नवीन एलईडी स्ट्रीट लाईन्स बसवल्या आहेत. नागरिकांनी त्यांचे आभार मानत दिलासा व्यक्त केला आहे.